श्री बळवंत सदाशिव पाटील तथा बी एस पाटील, अध्यक्ष, राधानगरी तालुका कॉन्ट्रॅक्टर असोसिएशन यांना बांधकाम आणि सामाजिक क्षेत्रामधील अनमोल योगदानबद्दल बेळगाव येथे राष्ट्रीय पुरस्कार, श्री पी एन पाटील साहेब जीवन गौरव पुरस्कार आणि ज्योतिर्लिंग फाउंडेशन समाजभूषण पुरस्कार मिळाल्याबद्दल हार्दिक हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक प्रवीण पाटील, शुभम पाटील, बाळासाहेब पाटील, सौरभ पाटील, नृसिंह पाटील, नेताजी साठे आणि ग्रामस्थ चंद्रे.
आपला हा महाराष्ट्र आहे तो जसा शिवरायांचा आहे, क्रांतिकारकांचा आहे, साधू संतांचा आहे, तसाच तो कष्टकऱ्यांचा आहे, सर्वसामान्य कामगारांचा आहे. म्हणूनच महाराष्ट्र दिनाच्या एक मे दिवशी महाराष्ट्र दिन साजरा केला जातो आणि त्या दिवशी कामगार दिन सुद्धा साजरा केला जातो. यामागचं कारण म्हणजे या महाराष्ट्राच्या नवनिर्मितीमध्ये कामगारांचं योगदान, कष्टकऱ्यांचं योगदान आणि श्रमिकांचं योगदान आहे. म्हणूनच तर महाराष्ट्र राज्याच्या राज्यगीतामध्ये जे राज्यगीत आहे गर्जा महाराष्ट्र माझा, त्यामध्ये निडळाच्या घामाने भिजला, दारिद्र्याच्या उन्हात शिजला या दोनच ओळी कष्टकऱ्यांना आणि श्रमिकांना न्याय देऊन जातात. या गोष्टीची जाण ठेवूनच महाराष्ट्र शासनाने कामगार कल्याण महामंडळाची स्थापना केली आहे आणि या महामंडळामार्फत या राज्यभरातील असंघटित विस्थापित कामगारांना एकत्रित करून, नोंदित करून त्यांना महाराष्ट्र शासनाच्या वतीनं वेगवेगळ्या शासकीय योजना किंवा वेगवेगळे लाभ देण्याचं काम केलं जातं. आणि आपल्या कोल्हापूर जिल्ह्याचा जर विचार केला तर आपल्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये या कामगार कल्याण महामंडळामार्फत साधारण एक ऐंशीभर संघटना कार्यरत आहेत. त्यापैकी विश्वकर्मा कामगार युनियन ही एक विश्वासार्ह आणि अतिशय नावाजलेली एक सेवा संस्था आहे. या संस्थेचा या ठिकाणी आज संसारोपयोगी भांडी वाटप योजनेचा कॅम्प आहे. त्या अनुषंगानं आपण इथल्या पदाधिकाऱ्यांशी आपण हे बोलणार आहोत. सोबत या विश्वकर्मा कामगार युनियनचे संस्थापक, महाराष्ट्र राज्य संस्थापक श्री अमोल कुंभार सर आपल्यासोबत आहेत. तर सर, काय सांगाल आपल्या या संघटनेविषयी म्हणा, या कॅम्पविषयी कशी माहिती सांगाल?
दोन वर्षापूर्वी बांधकाम कामगारांना संसार उपयोगी वस्तू संचाचं वाटप करायचं असा जी आर निघाला. त्यानंतर आता गेली एक वर्ष झाले वाटप चालू आहे. पण आता विधानसभा जवळ आल्यामुळं काही लोक असा म्हणजे आता आचारसंहिता लागणार, आचारसंहिता लागणार, निवडणुका होणार आणि निवडणुका झाल्यानंतर ही योजना बंद होणार, असा काही लोकांनी भ्रम म्हणजे खोटी साथ प्रत्येक बांधकाम कामगारांच्या मनामध्ये केलेली आहे किंवा त्यांनी घोषणा केलेली आहे. तर ही योजना अजून चार वर्ष चालू असणार आहे. कुठल्याही कामगाराला ही योजना मिळणार नाही असं नाही. जो नोंदीत कामगार आता आहे, जो जीवित बांधकाम कामगार नोंदीत आहे, म्हणजे ज्याचं रेन्युअल आता जीवित आहे, ऍक्टिव्ह नोंदणी आहे, त्याला हा संसार सेट मिळणार आहे. पुढील चार वर्ष हा मिळणार आहे. त्याच्यामुळे कुठल्याही कामगारांनी कॅम्पसाठी जात असताना गदारोळ करू नये. आता बऱ्याच घटना आमच्या कानावरती येतात कॅम्प झालेल्या. आतापर्यंत तरी आम्ही चार वर्ष झाला आम्ही कॅम्प घेतो, पण कधी आमच्या कॅम्पला आमच्या विश्वकर्मा कामगार युनियनचे जे सभासद आहेत, जे कामगार वर्ग आहे, त्यांनी कधी आमच्या कॅम्पला गालबोट लागल असं कधीही कोण वागलं नाही. पण बाहेरच्या लोकांनी किंवा बाहेरच्या संस्था किंवा जे एजंट लोक म्हणा कोण म्हणा जे कॅम्प घेतात त्यांच्या कॅम्पला गदारोळ होणं, मारामारी होणं, भांडणं होणं हे प्रकार जास्त चालले आहेत. तरी पण मी या कोल्हापूर जिल्ह्यातील बांधकाम कामगारांना एक आवाहन करतो की तुम्ही ज्या कॅम्पला जाताय त्या कॅम्पला शांत संयमाने राहून तुम्ही तो कॅम्प यशस्वी करा, कारण ही योजना तुमच्यासाठीच आहे. ही योजना काय मोठ्या लोकांच्यासाठी नाही आहे, ही कामगारांच्यासाठी योजना आहे. त्याच्यामुळे तुम्ही ज्या कॅम्पला जाईल त्या कॅम्पमध्ये तुम्ही संयमानं तो कॅम्प यशस्वी करा, गदारोळ करू नका, असं पूर्ण माझं कोल्हापूर जिल्ह्याच्या बांधकाम कामगारांना एक कळकळीची विनंती आणि आवाहन.
थोडक्यात काय तर आचारसंहिता लागू झाली तर त्यानंतर पुन्हा एकदा हे कॅम्प सुरू होणार.
शंभर टक्के होणार, कारण ही योजना जी आर एक मंडळ आहे आणि महाराष्ट्र शासनाचं जेव्हा मंडळ असतं त्या मंडळाचा ज्यावेळी जी आर नसतो तो जी आर कॅन्सल करायचं म्हटलं तर भरपूर त्याला शर्ती असतात, त्यामुळे हा जी आर कधी कॅन्सल होऊ शकत नाही. ही योजना कायमस्वरूपी लागू राहणार आहे. जो बांधकाम कामगार नोंदीत राहणार त्याला शंभर टक्के हा संसार उपयोगी वस्तू संच हा मिळणारच आहे. त्यात अनेक त्रुटी आहे की जर दोन भाऊ असतील जर दोन भाऊ असतील तर त्यातल्या एकालाच फक्त मिळते, दुसऱ्या भावाला त्याच्या मिळत नाही. मग त्याचा आमचा पाठपुरावा चालू आहे की जो नोंदीत बांधकाम कामगार जर एका घरामध्ये जर दोन भाऊ असतील तर त्यांचे संसार वेगळे आहेत, पण ती आई वडिलांचं रेशन कार्ड त्यांचं एकच आहे, त्याच्यामुळे त्यांना मिळत नाही. पण त्या दोन भावांना मिळावं अशी आमची त्यांच्याकडे मागणी आहे. ती लवकरच या आचारसंहिता झाल्यानंतर ती मान्य होईल असं आम्हाला वाटते आणि आचारसंहिता झाल्यानंतर पूर्णतः असे जे कॅम्प आहेत ते पूर्णतः चालू होणार आहे.
आणखीन काय योजनाबद्दल सांगू शकाल?
योजना भरपूर आहेत बांधकाम कामगारांच्या शिष्यांसाठी, म्हणजे मुलांसाठी पहिलीपासून दहावीपर्यंत, त्यानंतर कॉलेजला आहे, त्यानंतर एम बी बी एस आहे, डिप्लोमा आहे, इंजिनिअरिंग आहे, अशा बऱ्याच योजना आहेत. बांधकाम कामगारांनी त्या योजनेचा लाभ घ्यावा. एक माझं असं मत आहे की बांधकाम कामगार फक्त नोंदीत कशासाठी होतोय तर ती ट्रंक मिळतोय, पेटी आणि भांडी. आता नोंदणी वाढल्या फक्त भांडी घ्यायसाठी फक्त नोंदणी वाढली, पण खरोखर जो बांधकाम कामगार आहे तो आम्हाला येऊन सांगतो की आम्हाला भांडी नको, आमच्या मुलांच्या शिष्यवृत्ती आम्हाला द्या, आमची मुलं शिकणार आहेत, आमच्या मुलांना आम्हाला काहीतरी घडवायचं आहे आणि त्या मुलांच्या शिक्षणासाठी, त्या मुलांच्या संगोपनासाठी जे बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडनं जे अनुदान मिळतं ते आम्हाला मिळवून द्या. ह्या गोष्टी आमच्या घरात आहेत. त्यामुळे सगळ्या बांधकाम कामगारांना आव्हान आहे की तुमची मुलं आता एका मंत्र्याचा मुलगा आमदार होतो, आमच्या गौंड्याचा मुलगा काय गौंडीच व्हायचा, सुतारचा मुलगा काय सुतारच व्हायचा, पेंटरचा मुलगा काय पेंटरच व्हायचा, तो पण आमच्या पण कामगाराचा मुलगा अधिकार व्हायलाच पाहिजे ना. साधा नाही तर क्लार्क तरी होईल आमचा मुलगा, या आशेनं आणि शासनानं पण याचीच अहमियत ठेवून या योजना लोकांच्या समोर ठेवलेल्या आहेत, त्या लोकांनी त्या योजनेचा लाभ घ्यावा असं माझी सगळ्यांना विनंती.
धन्यवाद सर. आता आपल्यासोबत या विश्वकर्मा कामगार युनियनचे जिल्हा उपाध्यक्ष अनिल पाटील येळवडेकर आहेत. सर, काय सांगाल आपल्या संघटनेविषयीची माहिती थोडक्यात?
आमच्या संघटनेचं काम सर्वसामान्य लोकांसाठी तळागाळात जाऊन आमची संघटना काम करत आहे. कुठल्याही बाबा कुठल्या पावायचा म्हणजे असा दबाव नाही आमच्यावर की बाबा ह्या लोकांचं काम करा, त्या लोकांचं करू नका, असं काय. आम्ही सर्वसामान्य लोकांचं म्हणजे गवंडी काम, सुतार काम, लोहार काम, सगळे बारा बलुतेदार घेऊन आम्ही या लोकांची कामं करतो. सर्वांच्या तळागाळात जाऊन लोकांची कामं करतो. त्याची शिष्यवृत्ती देतो, मेडिकल योजना चालू आहे. सगळ्या ज्या ज्या शासनाच्या योजना आल्या त्या सर्व आम सगळ्या कामगारांनी आम्ही घरपोच पुरवतोय. सर्वांच्या घरापत्र जाऊन आम्ही त्या कामगारांनी हा योजना घरपोच पुरवायचा आम्ही आमच्या विश्वकर्मा कामगार युनियनच्या मार्फत आणि आम्ही स्वतः आमचे सर्व पदाधिकारी, आमचे संस्थापक अध्यक्ष अमोल कुंभार साहेब, आमचे सर्व पदाधिकारी मिळून आम्ही करतो. हे.
धन्यवाद सर. आताच आपल्यासोबत जे पदाधिकारी बोलले त्यांच्या बोलण्यातून एक जाणवलं की विश्वकर्मा कामगार युनियनच्या अंतर्गत येणाऱ्या सर्व विस्थापित, असंघटित, सर्वसामान्य गोरगरीब कामगारांना न्याय देण्याचं काम प्रामुख्याने या संघटनेमार्फत केलं जातंय. आणि एक कौतुकास्पद गोष्ट सांगायचं म्हणजे लक्षात आलं आमच्या की परवा एका ठिकाणी एक कॅम्प होता आणि तो तांत्रिक कारणामुळं रद्द करण्यात आला, तरी देखील जे कामगार, सर्वसामान्य कामगार जमले होते ते दिवसभर उपाशी राहिलेत आणि ते उपाशी राहू नयेत म्हणून संघटनेच्या वतीनं त्यांच्या सर्वांच्या भोजनाची व्यवस्था केली होती. हे खरोखर या संघटनेचं एक कौतुकास्पद कार्य आहे. यासारख्याच अपडेट्स आणि नवीन नवीन बातम्यांसाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.